परळी शहरातील बरकत नगर भागामध्ये आहे आणि या बरकत नगर भागातील मुस्लिम बांधवांचा नेमकं कौल कुणाच्या बाजूने आहे, देशमुख का मुंडे, यांचा आपण कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय यंदा कुणाला विजय करायचं, Dhananjay Munde की Rajesaheb Deshmukh?
Dhananjay Munde.
बरं बरं, का बरं?
त्यांनी आपल्या बरकतनगरचा विकास लई भारी केलेला आहे. समोरच्यानं इथं पाणी घुसलेलं होतं, त्या पाणीला कुणी आलं नाही. त्यांना साहेबाला फोन लावलं, बजरंग बाप्पा सोनवणे, ते सुद्धा बघायला येऊ शकत नाही, तयार नाही कुणी. साहेबाला फोन लावला, साहेबांना समजा गोरगरिबाला मदत केली. साहेबांना समजा घरोघरी जाऊन समजायला मदत पोहोचवली.
अच्छा, म्हणजे बजरंग सोनवणे आले नाहीत वेळेला. काय वाटतं कुणाला सपोर्ट करायचा यंदा?
आहेत धनंजय मुंडे साहेब, पण वरी काय भोगतेत ना ते पार्टीचे काय वरी भोगतेत म्हणून त्याच्यामुळे नाराज आहेत लोक.
अच्छा,
धनंजय मुंडे ते नेते चांगले आहेत, काम विकास
धनंजय मुंडे स्वतः चांगले आहेत, पण कार्यकर्ते काही
नाही, वरचे वरचे लेवलचे ते पार्टीमध्ये आहेत ना.
अच्छा,
आम्ही स्वतः BJPचे आहेत, आम्ही 20 वर्षापासून BJPचे काम करत आहेत. पण जे दुसरे आहेत ना वरचे, तर ते भोगतेत आमच्या समाजावर, त्याच्यामुळे ते लोक नाराज त्याच्यावर आहे, वरच्यावर.
कुणा कोणावर नाराज? देवेंद्र फडणवीस असं काही नाराज आहेत का? नरेंद्र मोदी,
नारायण राणे, देव अमित शाह एवढे गृहमंत्री असून बी ते बी सुद्धा बोलतात ना,
नारायण राणे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज आहेत.
नाराज आहे. तर त्याच्यामुळं धनंजय मुंडे साहेबाला वाटतंय तर तसं काय नाही, पूर्ण मुस्लिम मतदान टाकणार आहेत त्यांना.
काय वाटतं यंदा तुतारी वाजवायची का घड्याळ?
घड्याळ घड्याळ.
घड्याळ. का बरं घड्याळ?
घड्याळ. धनंजय मुंडे साहेब इथं आम्हाला कधी पण हे करतात, हे आमचे सपोर्ट करतात. परळी शहरामध्ये कुठं काय झालं तर धनंजय मुंडे पळत येतात. आता आम्ही खासदारीला बजरंग बाप्पा सोनवणेला मतदान केलं होतं, इथून निवडून दिलं. आमच्या बरकतनगरमध्ये पूर्ण पाणी घुसलं होतं लोकांच्या घरामध्ये, ते एकदा बी आले नाहीत बघायला सुद्धा आले नाहीत, नाही आले.
अच्छा, बजरंग सोनवणे त्यावेळेस आलेच नाहीत. तुम्हाला काय वाटतं यंदा काय करायचं?
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे. बर, का बरं?
बस. काम करते, विकास करते हो.
हा दादा इकडे अलीकड, काय यंदा तुतारी का घड्याळ? काय दादा तुतारी का घड्याळ यंदा?
क्या तुतारी?
तुतारी. बर बर, का बरं तुतारी?
क्योंकि मुस्लिम समाज के वास्ते साहब ने कुछ करे नहीं. पिछले में रामगिर महाराज ने जो गुस्ताखी करे नबी के शान में, तो साहब ने कोई उसके ऊपर एक्शन नहीं लिए, ना ऊपर बात करे.
अच्छा, नाराज. काय काय वाटतं यंदा काय करायचं?
देखो, हमारे भाई ने जो बोला, महाराज ने जो बोले, वो उनकी गलती है, वो ऊपर के नेता हैं, लेकिन अजीत दादा पवार ने उसका विरोध करे क्या, और विरोध करके उन्होंने जो सत्ता जो बनाए ये, तो ये अब उनको वो नेताओं को मालूम कि क्यों बनाए और कब तक रहना है क्या। और जब इनकी जब जो सत्ता आएंगी तो ये अजीत दादा किधर भी उन्होंने मोड़ मोड़ सकते, और वो जो जो पार्टी है उन्होंने भी शिवसेना के साथ जुड़े हैं, उन्होंने भी आज 30-35 साल से देखते आया मैं कि उन्होंने भी हमारे मुस्लिम समाजों को बहुत से चीज़ें बुरे बुरे बोलते गए और उन्होंने भी सत्ता में आए क्या, और विरोध होते रहता, विरोध होने के बाद ही सत्ता में आदमी आता क्या। और धनंजय मुंडे सपोर्ट धनंजय मुंडे साहब.
यंदा सपोर्ट कोणाला करायचा? धनंजय मुंडे. काय यंदा तुतारी की घड्याळ?
घड्याळ, घड्याळ.
घड्याळ का बरं?
कामं चांगले केले.
कामं चांगले केलेत. काय काय विकास केला इथला?
रोडाचे कामं केले, गल्ल्याचे, पाणीचे.
म्हणजे 5 वर्षापूर्वी रस्त्याचे वगैरे कामं काहीच नव्हते, ते आता 5 वर्षामध्ये झालेत.
हां, चालेल.
काय वाटतं, काय करायचं? इधर का नाही? बर, काय यंदा तुतारी का घड्याळ?
ये बारे में तो सर घड़ी आएगी, लेकिन अभी जो आजकल जो न्यूज़ वाले जो आ रहे हैं, वो सोशल मीडिया बहुत हो रही है, ये विकास हुआ, ये हुआ। अगर इतना फास्ट विकास होता तो आज परली लंदन कहलाता था। तो विकास हो रहा है, मैं ये नहीं बोल रहा हूँ कि धनंजय मुंडे साहब विकास नहीं करते, बिल्कुल विकास करते हैं। अभी 100% विकास नहीं हुआ है, विकास अभी चालू है और अभी स्पीड से होगा आगे भी। और धनंजय मुंडे साहब अगर आमदार बन के आते हैं तो और भी परली का विकास होगा। लेकिन आजकल जो उनके समर्थन है, ये है विकास हुआ हुआ, ये अभी 100% नहीं हुआ है, आप ग्राउंड रिपोर्ट देख सकते हैं। और अभी विकास की जो बात चल रही है, तो धनंजय मुंडे साहब जब आमदार फिर से एक बार होके आएंगे तो बिल्कुल विकास होगा। तो हमारा सपोर्ट तो धनंजय मुंडे साहब को ही रहेगा। पर ये जो आप बोल रहे हैं कि विकास हुआ है, ये गलत बात है। विकास 100% पूरा नहीं हुआ है।
थोड़े बहुत तो काम हुए, बाकी बहुत काम होने के बाकी है.
बिल्कुल बिल्कुल, थोड़े बहुत तो काम हुए हैं और भी विकास होने वाला है और अभी चल भी रहा है.
धनंजय मुंडे को साहब को और चुन के देने के बाद और काम करेंगे.
बिल्कुल 100% तो धनंजय मुंडे साहब को ही चुन के देना है और वो हमको उनसे ये उम्मीद है कि आगे भी वो हमारे काम करेंगे.
काय वाटतं, कुणाला सपोर्ट करायचा?
दलाल साहब.
हा?
दलाल साहब.
धनंजय मुंडे साहेब कामन
काम करेगा, काम करेगा.
हा? काही काही काम केले का नाही तर तुमच्या गल्लीमध्ये, तुमच्या परिसरामध्ये
हाँ,
केले का? दादा दादा एक मिनिट, काय वाटतं, कुणाला सपोर्ट करायचा यंदा?
धनंजय मुंडे आमदार.
बर, हवा त्यांचीच आहे.
हो. हो.
बर, तुतारीची?
तुतारीची नाही.
बर, तुम्ही?
देखेंगे, अभी टाइम बाकी है ना.
ऐनवेळी. बर, बरोबर.
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडेच का? धन्यवाद. बरकतनगर भागातील हे काही परळीकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. आणखीन इकडे प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तरुण नात्यानं माझ्यासोबत आहेत. काय वाटतं, यंदा तुतारी फुंकणार की घड्याळ वाजवणार?
तुतारी क्या है मेरे को मालूम ही नहीं था अभी तक, तुम्हारे मुंह से सुना.
हा,
यहाँ खाली परली में डीएम ही चलता, डीएम था, डीएम है और डीएम ही रहेगा बस.
नेहमीच चालतं. आणि खासदारकीच्या टायमिंग मध्ये बजरंग बाप्पाला बरंच वोटिंग झालं इथून.
वो तो गलती हो गई ना, वो गलती करने की सजा आप तुम बोल बोल के नको दो, जो हो गई हम बराबर कर देंगे उसको.
बर,
ये बारी हम बराबर डीएम साहब को चुन के लेंगे और तुतारी कैसी बजाने का उनको बजाते फिरेंगे.
अच्छी बात.
क्या करने का इस बार?
बोला ना मन तुम्हारे तुम्हें मेरा.
अभीच बोले, अभीच बोले. धन्यवाद. वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते त्यांना पाहायला मिळतात. आणखीन काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बरेच बरकतनगर भागातील मुस्लिम बांधव माझ्यासोबत आहेत. काय करायचं यंदा? निवडणुकीचा प्रचार चालू आहे आणि 20 तारखेला मतदान आहे, कुणाला सपोर्ट करायचा?
आता बघून आहे ना वेळेस.
ऐन वेळेसच बघायचं.
हो ना, आता सांगून काय फायदा?
बर, काय विकास काही झाला का?
विकास झाला नाही काही.
काहीच झाला नाही विकास. काय वाटतं, विकास झाला का इथला?
काय माहित नाही आपल्याला.
विकासच माहित नाही.
झालं कुठं नाही झालं.
झाला कुठे नाही झाला. तुम्ही बोलले का?
हां, झाले रोड हे सगळे झाले.
झाले. फक्त ऐनवेळी ठरवायचं म्हणायचं.
हो ना, ऐनवेळी ठरवावं लागेल ना ते.
बर. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते येताना पाहायला मिळतात. आणखीन आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बरकत नगर भागातील हे नागरिक जे आहेत ते स्पष्ट व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. काय करायचं यंदा? तुतारी फुंकवायची घड्याळ?
सीएम साहेबाला विचारा समजी गोष्ट.
हा, काय करायचं?
काय आता वेळ तर आलेली आहेच विकासाचं, ते आता समोर येणार आहे. सगळी जनता विचारायली, बोलायली की बाबा काय झालं विकास, विकास झाला जागेवर कुठं झालं ते विचार, ते बोलतेत आम्ही विकास केलं, तर विकासाच्या जागेवर जाणार, विकास बघणार. आता जिथं विकास झाला नाही तिथं तर जाऊन बघावं लागेल ना विकास. आणि आता आलेले आमचे राजेसाहेब देशमुख तुतारी घेऊन, आता ते एक आणि साहेबाचं आता काय आता होईल, पब्लिक दाखवील आता 23 तारखेला माहीत होईल कोण कुठं काय ते सगळं 23 तारखेलाच माहीत होईल. आता तर कुणाचं काय काढू शकणार नाही आणि कुणी बोलणार बी नाही की कुणाला द्यायचं घ्यायचं.
विकास झालाय का?
विकास तर कुठं कुठं मोठ्या मोठ्या मेन रोडला झाला, मधल्या गल्लीमध्ये बरकतनगरमध्ये तर लय प्रॉब्लेम आहे.
अहो, हे कोणत्या गल्लीमध्ये राहते त्यांना विचारा ना तुकर. यांच्या गल्लीमध्ये
बरकतनगरमध्ये आहे
आणि हे म्हणाले विकास झाला नाही. कुठं विकास झाला नाही यांचं?
कुठं विकास, कुठं घरासमोर मोठमोठे गल्ल्या झाले, लहाने गल्ल्या
रोड झाला यांच्या घरासमोर. हा, साहेबाचं सगळं काम करून घ्यायलेत आणि पुन्हा अजून साहेबाच्या विरोधात बोलायले.
घरकुलं तर येणारच आहे ना.
50,000च्या वर येईल
धन्यवाद. वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते बरकतनगर भागातून येताना पाहायला मिळत आहेत.
साहेबाचे शेठ, 50,000च्या वर यायलीत.
आणखी हा,
50,000च्या वर ये म्हणाले. 23 तारखेला बघू. 23 तारखेला हे गुलाल उलवायला येणार आहे आमच्या साहेबासाठी.
बरकतनगर मधले नाही तर कुठले तरी
देशमुख साहेबाचं.
नाही, Dhananjay Munde साहेबाचं गुलाल उलवायला ये येणार आहे 23 तारखेला.
मध्ये आहेत का? सॉरी.
हा.
धन्यवाद. बरकतनगर भागात काय वाटतं, कुठून आहेत?
आम्ही सर, मी परभणीहून आहे, पण आम्हाला पण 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 आम्हाला महाराष्ट्रामध्ये जिथं पण जे भारतीय जनता पार्टीला समजा जे सहमती पक्ष म्हणजे सहमत देणार आहेत आम्हाला त्याला.
परभणीतले, परभणीतले. ओके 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 हा, धन्यवाद. आम्ही बरकतनगर भागातील लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते बरकतनगर भागातून आपल्याला मिळाल्याचं पाहायला मिळते. मात्र आलेल्या प्रतिक्रिया हे नेमकं काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.